सोलापूरच्या मतदारांनी शांततेत क्रांती करत मोदी सरकारवरील रोष मतदानातून व्यक्त केला, अशी प्रतिक्रिया नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी विजयानंतर दिली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपचे आमदार राम सातपुते यांचा पराभव करत भाजपचा विजयी रथ रोखला. दरम्यान विजयानंतर नूतन खासदार प्रणिती शिंदे यांच्याशी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी संवाद साधला. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या की विजयाचं श्रेय सोलापूरकरांना जातं. विजयाची खात्री होती. मोदी सरकारच्या विरोधात प्रचंड रोष होता, तो मतदारांनी मतदानातून व्यक्त केला. दहा वर्षे या मतदारसंघावर भाजपनं अन्याय केला असंही त्या म्हणाल्या.
मला खात्री होती, कारण का जो रोष भाजपच्या विरोधात होता तो मला असं वाटतं मतदाना मतदारांनी तो बॅलेटवर दाखवला, इलेक्शनच्या मतदानाच्या वेळेस दाखवला. आणि मला कोणीतरी फोन केलेला मध्ये आणि ते म्हणाले, ताई काळजी करू नका, शांततेत क्रांती घडली. आणि नेमकं तेच झालं. कोणी त्याचा काही गाजावाजा न करता लोकांनी शांततेत क्रांती घडवली. आणि तुम्ही बघता की देशभरात पूर्ण एक्झिट पोल सगळे चुकीचे ठरले आणि देशभरात इंडिया आघाडीने लीड घेतला. हा एकंदरीत मोदी सरकार आणि बीजेपीच्या विरोधातला रोष हा लोकांनी बॅलेटच्या माध्यमातून दाखवला. मी सोलापूरकरांचे मनापासून आभार मानते.